What ball, कमालीचा चेंडू संतोष यांच्याकडनं. आणि ही गोलंदाजी अशा प्रकारची राहिली की या ठिकाणी काहीतरी पायामध्ये बेड्या अडकवणारी थोडीशी कंजूशी गोलंदाजी मात्र या गोलंदाजाकडनं राहिली असेल. तिघही गोलंदाजाकडे प्रतीकने बघितलं असेल तर या ठिकाणी 4 धावा दिल्या. दुसऱ्या षटकामध्ये आपण बघितलं समाधान यांनी या ठिकाणी केवळ 7 धावा दिल्या आणि याही षटकामध्ये जर बघितलं असेल आतापर्यंत 7 धावा आलेल्या आहे. आणि शेवटचा चेंडू असेल यावेळेस आक्रमण चांगला आहे, परंतु हवेमध्ये चेंडू झेल पकडणार कोण आणि खराब क्षेत्ररक्षण, थोडीशी बळबळ मात्र झाली असेल, थोडीशी चळवळ करायला पाहिजे असेल, परंतु त्यावेळेस थोडासा अवघड झेल होता. झेल तर सुटला सुटला, एक धावही सोडावी लागणार आहे. षटक समाप्त होणार आहे आणि यावेळेस मित्रांनो 19 धावा 3 षटकांच्या समाप्ती बघायला मिळत आहेत.